तुम्हाला हा मासा दिसत आहे. या माशाचं तोंड तुम्हाला या बाजूनी आलं पाहिजे विरुद्ध दिशेनं. तर तुम्ही आता प्रयत्न करता का?
हो हो हो.
प्रयत्न?
मी.
हा, ज्ञानसागर करून पहा. एक पेन झालाय,
हो.
दोन झालाय,
मासा.
तिसरा पेन उचलू शकता. पहा कुठे ठेवायचं तर. पटकन पटकन माशाचा आकार यायला हवाय. हम्म, नाही. आता कोण करणार आहे प्रयत्न?
मी.
हा, चल ये रुद्र. एक पेन, दुसरा पेन. आता फक्त एक राहिलाय पेन हलवायचा. बघा, दिसतोय का रे माशाचा आकार?
नाही.
आता कोण येणार आहे? लोकेश. ठीक आहे, करून पहा प्रयत्न. सगळ्यांना प्रयत्न करायचा आहे. एक, दोन, तीन. झालं झालं. हा हा, डोळा ठेवू शकतो, पण वाटत आहे का माशाचा आकार?
नाही.
नाही, आपला जसा असा होता तसा आलेला नाहीये. ठीक आहे, आता सलोनी प्रयत्न करणार आहे. चल कर सलोनी प्रयत्न. एक, दोन, हम्म, वाटतोय?
नाही.
नाही वाटत, म्हणजे आपल्याला अजून प्रयत्न करायची गरज आहे. पुन्हा कोण येणार आहे? आस्था, चले पटकन.
लावावं लागेल ना.
हो, कर आस्था प्रयत्न. एक, दोन, दोन आणि आता एक तिसरा पेन पेन तुला उचलता येणार आहे. आलाय का रे आपल्यासारखा आकार आधीचा?
नाही.
नाही, म्हणजे आपल्याला अजून करायचं आहे. कोण येणार आता? मोनी. हा चल ये मोनी, तयार आहेस तू? हा, चल कर पटकन. एक, दोन. <laughs> आलाय का रे?
नाही. मी कर.
आता कोण करणार? हा, चल आरू.
भाविका मी. मी.
हा, चला करा. एक पेन झालाय. हम्म. दोन झाले. हम्म. नाही जमलं का?
नाही.
पुन्हा प्रयत्न करू. ठीक आहे. कोण येत आहे आता?
मी.
भाविक येतोय. चल ये. हम्म. तीनही लावलेले आहे तू. अहं. काय म्हणता तुम्ही आता सांगा.
नाही.
अ काय आहे तिथे?
इथं फोट आहे. फोट.
फोटोही आहे पण आकार रे, आकार जमला का? करून पाहणार आहे तू? ठीक आहे, कर मग पटकन. एक, दोन, तीन.
नाही.
अ
मीच माझी बारी. बस दिली होती.
तुझी बारी आहेस का? बरं, करून पहा. अनिश, चल कर पटकन. अरे बाबा, मासा तयार करायचा आहे.
मिस मी करू एकदा. मिस मिस मी करू एकदा.
उंदीर. तुम्ही आता सगळ्यांनी प्रयत्न करून पाहिला.
हो.
आता आपल्याला या माशाचं तोंड इकडून आणायचं आहे आणि आपली अट काय आहे की फक्त तीनच पेन हलवायचे आहे.
आहे.
तर आपण आता पहिल्यांदा हा एक पेन हलवला, बरोबर आहे. हा दुसरा पेन हलवला आणि हा तिसरा पेन हलवला. डोळा आपण जसच्या तसा ठेवून देऊ. आलाय का रे?
हो मिस. हो मिस.
चला टाळ्या वाजवा. आता याच्या पुढे आपण करू शकतो असा आत्मविश्वास आलाय ना तुम्हाला?
हो.
हं.